कुंभी कासारी सहकारी साखर कारखान्यानं नेहमीच उच्चांकी ऊस दराची परंपरा कायम राखली आहे. दोन हजार पंचवीस सव्वीस या गळीत हंगामामध्ये गाळपासाठी येणाऱ्या ऊसाला प्रति टन तीन हजार पाचशे रुपये विना कपात पहिली उचल देणार असल्याची घोषणा कारखान्याचे अध्यक्ष आमदार चंद्रदीप नरके यांनी केली. पहिली उचल हा अंतिम ऊस दर नाही असंही त्यांनी सांगितलं. कारखान्याच्या त्रेसष्टाव्या गळीत हंगामाच्या शुभारंभाप्रसंगी ते बोलत होते. करवीर तालुक्यातील कुडित्रे इथल्या कुंभी कासारी कारखान्याच्या त्रेसष्टाव्या गळीत हंगामाचा काटापूजन करण्यात आलं. त्यानंतर गव्हाणीत मोळी टाकून गाळपाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी कारखान्याचे अध्यक्ष आमदार चंद्रदीप नरके, उपाध्यक्ष राहुल खाडे आणि संचालक मंडळ उपस्थित होते. कुंभी कासारी सहकारी साखर कारखान्याची सर्व यंत्रणा वेळेत जोडणी करून गळतीसाठी सज्ज केली आहे. कारखान्यानं यंदाच्या हंगामात सात लाख मेट्रिक टन ऊस गाळपाचं उद्दिष्ट ठेवलंय. हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीस साठी शेतकऱ्यांनी आपला ऊस कुंभी कासारीला गाळपासाठी पाठवावा असं आवाहन आमदार नरके यांनी केलंय. यावेळी कार्यस्थळावर संचालक मंडळ, कामगार प्रतिनिधी, कार्यकारी संचालक धीरजकुमार माने, सेक्रेटरी प्रशांत पाटील, सर्व विभाग प्रमुख, कुंभी बँकेचे सर्व संचालक आणि सभासद, कामगार उपस्थित होते.